RSS के ख्यालों को बोंडेचं करायचं काय? अनिल बोंडे, अनिल बोंडे, अनिल बोंडे, अनिल बोंडे.
विरोधी पक्षनेते काँग्रेस नेते राहुल गांधी यांची जीभ छाटून आणून त्याला मी 17 लाख रुपये देईल अशी घोषणा शिवसेनेच्या एका आमदाराने केली होती. त्याचा विरोध म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार घोषणाबाजीसह आंदोलन करण्यात येत आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे काही नेते आहेत. नेमक्या मागण्या काय आहेत, तुम्ही कशामुळे आंदोलन करताय?
ज्या पद्धतीने भाजपच्या आणि मिंदे सरकारचे आमदार या ठिकाणी राहुल गांधीबद्दल अपशब्द वापरतायत, त्यांना मारण्याची धमकी देतात. कुत्र्यांनो, तुम्ही जर मर्द असाल ना तर आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लावून नका. आमचा नेता लय दूर राहिला, तुमच्या दम नाही, तुम्ही घाबरलेले आहात आणि तुम्हाला येणाऱ्या विधानसभामध्ये काँग्रेस पार्टी आणि महाविकास आघाडी जोरदार उत्तर देणार आहे. तयारीला राहा.
काय म्हणताल, नेमकं राहुल गांधीच्या विरोधात काही घोषणाबाजी करण्यात आली होती?
सगळ्यात अगोदर अनिल बोंडेच्या बैलाला आणि त्या संजय गायकवाडच्या बैलाला हो! सगळ्यात अगोदर मी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे या दोन्ही दलालाचा जाहीर निषेध करतो. जर त्यांच्या मायचं दूध पिला असेल तर त्यांनी या संभाजीनगर शहरामध्ये येऊन दाखवा, आम्ही बघतो ते कसं परत जाऊ इथून. आणि आम्ही इथे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो. आणि या भाजप जी प्रवृत्ती आहे या देशामध्ये, या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे भाजप करत आहे. त्यांनी बेरोजगारीवर बोलावं भाजपनी, त्यांनी भ्रष्टाचारावर बोलावं, ते कुठे गेले आणि फक्त आमच्या नेते राहुल गांधीवर बोलत आहे. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि या फडणवीसचा पण आम्ही जाहीर निषेध करतो.
राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी भेटल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यकर्ते चांगले आक्रमक झालेले आहे आणि राहुल गांधीला धमकी देणाऱ्यांना कारवाई व्हावी अशी त्यांची मागणी आहे. राम बुधवंत, NavaRashtra news, Chhatrapati Sambhajinagar.